मा म्हणणं असं आहे साहेब, आता ऊसतोडी कारखान्यातून ऊसतोड मिळालेली आहे आम्हाला आणि ती बी मुकादमाने गेलेली आहे काल सकाळी. काल सकाळी दिल्याच्या नंतर हा बाकी अर्धी तोडून ठेवली आणि दुसरीकडे निघून गेलेली आहेत. मग याचं कारण काय आहे आम्हाला सांगा तुम्ही.
आणि आणि स्लीप मास्तर फोन स्लीप मास्तर फोनच
आणि स्लिप मास्तरला फोन लावित होतो आम्ही, तर स्लिप मास्तर फोन उचलीत नाही.
तुम्ही कारखान्याला, कारखानदारांना, कोणत्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना कोणाला कॉल फोन केला होता की
हो हो
हो, केलता केलता हरिडामाला आता तीन फोन फोन झालेत नाही.
त्यांनी काय उत्तर काय म्हणले ते?
कॉल घेत नाही ते.
अं, ते फोनच उचलीत नाही. ऊसाचं करायचं काय आम्ही नेमकं? हे तर सारं नुकसान होणार आमची. हा? याचं करायचं काय मग?
दोन दिवस उचलून पडला आमचा.
दोन दिवसापासून आज कमीत कमी तोडून ट्रॅक्टर दोन भरून गेले असते आत्ताच्या. काय मग याचं काय करायचं तुम्ही आम्हाला सांगा. वाल्याने आम्हाला उत्तर द्यावा, याचं करायचं काय आहे? माल वाळून चालला याचं.
आणि प्रसाद शुगर तोड होती.
हा, आणि प्रसाद शुगरची तू तोड होती याला.
तर माझा काल अ, वांबोरी प्रसाद शुगरने टोळीनं ऊस तोडला होता. तर आज ते तोडीवाले आले नाही आणि कारखान्यावर अ, फोन केला शेतकी अधिकाऱ्याला, ते म्हणे आम्ही तोडच दिली नाही बोलले. तर अ, त्यांनी सकाळी दुसऱ्या दिवशी सकाळी ऊस तोडायला न येता दुसऱ्याच्या प्लॉट तोडायला गेले, ते ऊस वाळत पडला. यासाठी काहीतरी करावं लागेल बुवा, मार्केटला नेण्याचं किंवा काहीतरी डोकं लावावं लागेल बोलले. काल आम्ही कर्डिले साहेबाच्या प्रचारात गेलो होतो, तिथं लाईव्ह झालं आणि राजकारण चालू झालं ऊसावर. ऊस लागला वाळायला. आता हे असेच जर शेतकऱ्याचं कर्जबाजारीपणाला कंटाळून लवकर घालण्याचा प्रयत्न करून सुद्धा असं जर होत असेल तर.